आता महापालिका क्षेत्रातील रस्त्याच्या कडेला असलेल्या वृक्षावर जाहिरातीचे फलक किंवा भित्तीपत्रके दिसल्यास थेट गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. अमरावती महानगरपालिकेने याबाबतचे लेखी आदेश जारी केले आहे. त्यामुळे वृक्षावर फुकटात जाहिरात करणाऱ्यांची आता काही खैर नाही. महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विदर्भ न्यूजने जाहिरातीचा शहर या आशयाची बातमी काही दिवसापूर्वी प्रसारित केली होती. याचीच दखल घेत महापालिकेने आदेश जारी केले आहे. वृक्ष लागवड योजनेअंतर्गत अमरावती महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली होती. शहरातील याच वृक्षावर खासगी व्यावसायिकांनी खिळे ठोकून आपल्या दुकानांची, क्लासेसची जाहिरात करताना दिसत आहे. प्रामुख्याने कॅम्प परिसर, रविनगर परिसर, अंबादेवी परिसर अशा ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेल्या वृक्षांवर असंख्य जाहिरातीचे फलक खिळे ठोकून लावण्यात आले आहे. तसेच खासगी व्यावसायिक हे त्यांच्या व्यवसायाची जाहिरात व्हावी या हेतूने मुख्यत्वे रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांना खिळे ठोकून जाहिरात लावतात. यामुळे झाडांना इजा पोहोचते आणि शहराच्या सौंदर्यास बाधा पोहोचून विद्रुपीकरण होते. यावर नियंत्रण म्हणून महापालिकेने आता थेट गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू केली आहे. सोमवारी महापालिकेने आदेश जारी केल्याच्या दिनांकानंतर 3 दिवसाची मुदत जाहिरातीचे फलक काढण्यासाठी देण्यात आली असून त्यानंतर नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. महाराष्ट्र मालमत्तेच्या विद्रुपणास प्रतिबंध अधिनियम 1995 नुसार नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.